अरे कोण म्हणतं देत नाही. जळगाव शहरामध्ये निघालेला भव्य असा पेन्शन मोर्चा, पेन्शन मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने कर्मचारी सामील झालेले आहेत. एकच मागणी, फक्त आणि फक्त जुनी पेन्शन, आणि ही जुनी पेन्शन हक्काची, म्हातारपणाचा हा आधार, यासाठी जिल्हाभरातून हजारोंच्या संख्येने कर्मचारी आपण बघू शकतात जळगाव शहराच्या या रस्त्याने उतरलेले आहेत. ट्रॅफिक ही जाम झालेली आहे आणि कर्मचारी आपल्या हक्कासाठी आता पेटून उठलेला आहे. एकच मिशन. आपण बघू शकतात की शेकडोंच्या संख्येने महिला कर्मचारी या ठिकाणी सामील झालेले आहेत. आपली नजर जाईल तिथपर्यंत कर्मचाऱ्यांचा हा ऐतिहासिक असा पेन्शन छत्री मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे. जिल्ह्याच्या इतिहासामध्ये हा ऐतिहासिक असा पेन्शन मोर्चा आपण पाहू शकतात. जवळपास दोन किलोमीटरची रांग ही लागलेली आहे आणि कर्मचारी आपल्या हक्कासाठी जुन्या पेन्शनच्या आपल्या लढ्यासाठी इथं उतरलेला आहे. एकच मिशन. आणि या ठिकाणी ज्यांना जुनी पेन्शन आहे असे कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत, आपण बघू शकतात. सर, आपलं नाव?
सुनील महाजन रावेर.
सुनील महाजन सर, रावेर. सर, आपल्या जुनी पेन्शन आहे की नवी पेन्शन?
हो आहे, दोन हजार चारची जॉईनिंग आहे.
बघा, आपल्या लहान कर्मचारी बांधवांना सपोर्ट करण्यासाठी सर्व जुने नवे सर्वच कर्मचारी या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. अजूनही संपत नाही मित्रांनो, दोन किलोमीटरची रांग, भव्य रांग. हे रावेर तालुक्यातील पेन्शन छत्री मोर्चाचं बॅनर आपण बघू शकतात. ऐतिहासिक पेन्शन मोर्चा, ऐतिहासिक, अभूतपूर्व, अभूतपूर्व असा पेन्शन मोर्चा. मागे अजून एक किलोमीटर रांग आपण बघू शकतात. पुढचा बघा आपण, पुढची रांग थेट जिल्हाधिकाऱ्यापर्यंत भिडलेली आहे आणि मागे अजून जी एस ग्राउंडच्याही पलीकडे लोक थांबलेले आहेत. ऐतिहासिक पेन्शन मोर्चा. एवढा मोठा पाऊस सुरू, परंतु पावसाची कोणतीही तमा न बाळगता हजारो कर्मचारी या पेन्शन मोर्चात सामील झालेले आहेत. एकच मिशन, एकच मिशन.